भटकर यूट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आपण पाहता आर के भटकर यूट्यूब चॅनल आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करायला विसरू नका जय भीम नमो तस भगवतो नमोतस्स भगवतो सम्माबुद्ध स नमोतस्स भगवतो अरहतो संबुद्ध स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छा मि द्वितीयं पिबुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पिधर्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि शरणं गच्छ गट... <laughs> भारतीय बौद्ध महासभा बंडारा अमरावती शहराच्या वतीने घेण्यात येणारे रविवारची वंदना सम्राट अशोक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे महिला सर्वांना रुपरेषाश्रथमद पंचशील त्यानंतर बुद्ध बुद्धपूजापाठी बुद्धवंदना धम्मावंदना आणि संगना घे नमः ुते हमपिधाम शरण गाम दुते हंपी संगम शरणं गच्छामि कधी हम्पी शरणं गच्छामि गाम कधी हंपी God. ङ्गं नमः あ <music> <music> No, no, ोऽस्ति भवन्तु मे सङ्गो वि श्रुतो वरदा कणीयो सान्देन्द्रियो सपमलहपीनो गुणेहि ने घेहि समाधिपतु अनाशमूतं पन्मामि सङ्घ न मामि बुध गुणसागरत् सत्ता सदा देव वसंदु का Jangan jika tu भारतीय बौद्ध मा सभेचा भारतीय बौद्ध मा सैनिक कलाचा संत सैनिक कलाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा एक साहेब बाबा एका साहेब बाबा एका साहेब बाबाहेब जय भीम जय भे जय